बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या लहानशी शिवसैनिकाचा आणि शिवसेनेच्या प्रवक्त्याचा मानाचा जय महाराष्ट्र. शिवसैनिकांनो, आज महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या जवळपास तिसऱ्या टप्प्याचं मतदान पार पाडलं जात आहे. महाराष्ट्रातल्या तापमानाचा जर पारा पाहिलात तर जवळपास 44 ते 45 अंश डिग्री सेल्सिअसचं तापमान केव्हाच पार झालेलं आहे. पण अशाही या वातावरणामध्ये, अशाही या प्रतिकूल नैसर्गिक वातावरणामध्ये ज्यावेळेस लाखो करोडो शिवसैनिक, ज्याच्या हृदयातलं तापमान जर तुम्ही पाहाल ना, ज्यावेळेस या महाराष्ट्रामध्ये ही घाणेरडी गद्दारी झाली, ज्यावेळेस शिवसेनेसारख्या पक्षाला नख लावलं गेलं, त्यावेळेस या शिवसैनिकांच्या हृदयामध्ये जी जळफळाट झाली तिचं जर तापमान तुम्ही मोजाल तर तुमचे तापमाप्या, काय म्हणतात त्याला, ते पाऱ्याच्या तापमाप्या फुटून उडून जातील. कारण हे तापमान या नैसर्गिक 44-45 अंश डिग्री सेल्सिअसच्या तापमानाच्या लाखो पटीने जास्त आहे. 44,000 डिग्री सेल्सिअस जरी म्हटलात तरी देखील कमी पडेल, इतकं तापमान त्याच्या हृदयामध्ये आहे. महाराष्ट्रातल्या लाखो करोडो शिवसैनिकांच्या हृदयामध्ये, संविधानप्रेमी नागरिकांच्या हृदयामध्ये, या महाराष्ट्राच्या स्वाभिमानाचा आणि अस्मितेचा ज्याला गर्व आहे त्या नागरिकाच्या हृदयामधलं तापमान सुज्ञ मतदाराच्या हृदयातलं तापमान हे त्याही पेक्षा जास्त आहे. त्यामुळे आज पुन्हा जमेची बाजू सांगतो, जरी मतदानाचा टक्का घसरलेला असला तरी देखील सर्व मगातपासून मी ज्यांची ज्यांची नावं घेतली, शिवसैनिकांचं तर सोडूनच द्या, पण महाराष्ट्रप्रेमी, संविधान प्रेमी, महाराष्ट्राचा स्वाभिमान प्रेमी, अस्मिता प्रेमी नागरिकांच्या त्या निळ्या बोटाला शाई लागत आहे, ही मात्र जमेची बाजू आहे. ते सर्वच्या सर्वजण मतदानाला उतरत आहेत आणि फक्त एकट्याने नाही उतरत आहेत, आपल्या सबंध परिवारासह, मित्र परिवारासह ते मतदानाला उतरतायत. ही जमेची बाजू आहे. मला बऱ्याच जणांचे मेसेजेस आले, गेल्या 1-2 आठवड्यांपासून आपले व्हिडिओ जरा चॅनलवर कमी होत आहेत, Shivsena ek vaadalवर व्हिडिओ येत नाहीयेत. तुम्हा सर्वांची हात जोडून माफी मागतो, पण गेल्या 2 आठवड्यांपासून जेव्हापासून माझ्यावर हल्ला झालेला आहे तेव्हापासून मी तुम्हाला सांगतो, मी व्हिडिओवर कमी आणि रस्त्यावर जास्त उतरलेलो आहे. ठाण्यामध्ये ज्यावेळेस एक भ्याड हल्ला करण्याचा प्रयत्न करण्यात आला, या अनिश गाढवेवर हल्ला करण्याचा प्रयत्न करण्यात आला, त्यावेळेस रस्त्यावर उतरून प्रचार करायचा हे मनाशी ठाम केलं. त्यामुळे आपले काही व्हिडिओ कमी झालेले आहेत, त्याबद्दल तुम्हा सर्वांची हात जोडून माफी मागतो. आता विषय ठाण्याचा निघालेलाच आहे, तर लक्षात घ्या, हे हल्ले वगैरे सोडून द्या, शिवसैनिकांना या सगळ्या भानगडीत पडायचं नाही, आपलं काम करत राहायचं. ज्याच्या हातात काहीही नसतं, ज्याचं सगळं सगळं काही लुटून गेलेलं असतं, लक्षात घ्या, कारण आता ना गट राहणार आहे, ना तट राहणार आहे, ना भाजप राहणार आहे, ना शिंदे टोळी राहणार आहे, ना अजित पवार गट राहणार आहे. हातातून सगळं काही निघून गेलेलं आहे. अशा या परिस्थितीमध्ये यांची डोकी अशीच चालतात.
यांच्याकडे दुसरं काही राहिलेलं नाही. आता काय करायचं, याला घाबरवायचं का त्याला घाबरवायचं? हे घाबरवा घाबरवायचे प्रकार जे करतात ना ते भ्याड असतात, त्यांच्यामध्ये लढण्याची ताकद नसते, ते असे हल्ले करायचा प्रयत्न करणार. तुम्हाला जर तुमच्या बुडामध्ये इतका दम असेल ना, द्या ना आमच्या प्रश्नांची उत्तरं. अरे आम्ही ज्यावेळेस रस्त्यावर उतरतो त्यावेळेस आम्ही असं डोक्याला कफन बांधूनच निघतो, आमच्या डोक्याला कफन असतं आणि आम्ही घरी सांगून येतो, आलो तर तुमचा नाहीतर शिवसेनेचा, आम्ही सांगून निघतो. त्यामुळे असले हल्ले करून आमच्यासारखे, अरे आमच्यासारखे एक गेला ना त्याच्या मागे रांग लागेल, त्याच्या मागे रांग लागेल. हे जे काम घेतलंय, हे ईश्वरी कार्य घेतलंय, हे जे ईश्वरी कार्य हातात घेतलंय ते कार्य कधीही थांबणार नाही. याचं आम्ही वचन दिलंय बाळासाहेबांना, याचं आम्ही वचन दिलंय शिवसेनेला, हे कार्य कधीही थांबणार नाही. त्यामुळे लक्षात घ्या, हे असले भ्याड हल्ले करण्याचा प्रयत्न कराल, हे बायकांना पुढे करण्याचा प्रयत्न कराल, हे महिलांच्या मागून तुम्ही हल्ले करण्याचा प्रयत्न कराल तर असले हल्ले आम्ही फाट्यावर मारतो, हे लक्षात घ्या. विषय माझा वेगळा आहे, त्या विषयावर मी येत नाही, शिवसैनिकांना लक्ष द्यायची गरज नाही. विषय ठाण्याचा निघालाय, विषय ठाणे लोकसभेचा निघालाय, तर लक्षात घ्या ठाणे लोकसभेमध्ये सध्या काय वातावरण चालू आहे हे तुम्हाला सांगतो. ठाणे लोकसभेमध्ये एक नवीन स्ट्रॅटेजी आणलेली आहे, एक नवीन अशी युक्ती लढवायचं काम चालू आहे. कारण तुम्हाला माहिती असावं, जवळपास उमेदवारी अर्ज भरायच्या 2 दिवस अगोदर ह्यांची नावांची, मला वाटतं यांच्या नावाची घोषणा झाली या नरेश म्हस्केंच्या, म्हणजे ह्यांना उमेदवार मिळत नव्हता. तर लक्षात घ्या, ह्यांना उमेदवार का मिळत नव्हता याचं एक कारण असं आहे, ज्या गद्दारीचा उगम ठाण्यातून झालेला आहे त्या ठाण्यामध्ये सर्वात मोठा अंडर करंट आहे. आता अंडर करंट म्हणजे काय, म्हणजे खुल्यामध्ये उघडमध्ये येऊन तुमच्या विरोधात सध्या कोणी बोलणार नाही. समजा शिवसेनेचे पदाधिकारी सोडून द्या, शिवसैनिक सोडून द्या, पण जो सर्वसामान्य नागरिक असतो, ज्याची संख्या लाखांमध्ये नाही तर करोडोंमध्ये असते, तो सर्वसामान्य नागरिक असतो, हा कुठल्याही पक्षाचा कार्यकर्ता नसतो. ही बाब लक्षात घ्या. या नागरिकाचं मत नेमकं काय आहे, कारण तो ठरवत असतो. पक्षाचे कार्यकर्ते, पक्षाचे पदाधिकारी हे ठरवत नसतात कोण निवडून येणार आहे ते, किंवा त्यांच्या हातातही नसतं, ते फक्त एक मोठ बांधायचं काम करत असतात. पण खऱ्या अर्थाने उमेदवार कोण निवडून येणार आहे हे सारे सुज्ञ नागरिक, सर्वसामान्य म्हणू शकता, म्हणजे परिस्थितीने नाही पण कुठल्याही पदावर नाही म्हणून मी त्यांना सर्वसामान्य म्हणतो. हे सर्वसामान्य मतदार हे ठरवणार असतात तुमच्या मतदारसंघातनं, मग लोकसभा असो, विधानसभा असो, कॉर्पोरेशन असो, कोण निवडून येणार आहे ते. आणि ठाणे लोकसभेचा जशा प्रकारे आम्ही अभ्यास केलेला आहे, ज्या प्रकारे ठाणे लोकसभेमध्ये, कारण मी स्वतः रस्त्यावर असतो, कित्येकदा तुम्ही माझे व्हिडिओ पाहिले असाल, माझ्यासमोर जे चित्र येतं मी ते तुमच्या समोर आणण्याचा प्रयत्न करतो. ठाणे लोकसभा मतदारसंघामध्ये ज्या वेळेस आम्ही अंडर करंट पाहतो म्हणजे लोक कुजबुजतात, लोक खुल्यामध्ये येत नाहीत, कारण त्यांना भीती असते त्यांचे उद्योगधंदे जाण्याची, त्यांना भीती असते त्यांच्या नोकऱ्या जाण्याची, त्यांना भीती असते त्यांचे व्यवसाय संपवले जाण्याची, त्यांना भीती असते मारहाण होण्याची, त्यांना भीती असेल इतर अनेक कारणांची, त्यांना रोज जाणं येणं करायचं असतं तिथून, ह्यांच्या गुंडांच्या नादी कोण लागेल, लक्षात घ्या. मग अशा ह्या परिस्थितीमध्ये ज्यावेळेस अंडर करंट आपण म्हणतो, लोक कुजबुजतात, आम्ही खुल्यात बाहेर येणार नाही, पण ज्यावेळेस आम्ही मतदानच्या केंद्रामध्ये जाणार तिथे कोणीही पाहिला नसतं, तिथे ती मशीन असते तीच तुम्हाला पाहत असते, समोर बटणं असतात, त्यावेळेस मात्र आमचा हात आपसूक मशालीकडे जाणार. ठाणे लोकसभेतलं हे चित्र आहे, ठाणे लोकसभेतलं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या ठाणे लोकसभेमधून या गद्दारीचा उगम झाला त्या ठाणे लोकसभेमध्ये गेल्या 1.5 ते 2 वर्षात ह्यांनी घातलेला तो नंगा नाच, ह्यांनी घातलेला तो हैदोस, ठाण्यातल्या शाखा काबीज करणं, ठाण्यात शिवसेनेच्या महिला पदाधिकाऱ्यांना मारहाण करणं, अगदी काही नाही तर शिवसैनिकांच्या उद्योगधंद्यांवर हातोडे चालवणं, कित्येक शिवसैनिकांच्या उद्योगधंद्यांवर म्हणजे छोट छोट्या गाड्यांवर असेल, अगदी वडापावच्या गाड्यांवर देखील हातोडे चालवले गेले, त्यांच्या हॉटेलांवर असेल, त्यांच्या अनेक कार्यालयांवर हातोडे चालवले गेले, अगदी भाड्याच्या ऑफिसेसवर देखील त्यांच्यावर MRTP टाकण्यात येते. भाड्याच्या ऑफिसवर कधी MRTP टाकू शकली जाते का? पण बघा कसे नियम असे वेडे वाकडे करून बसवायचे आणि ही ना ती कारवाई करत बसायची. असो, शिवसैनिक त्यातूनही डगमगला नाही, ठाण्यातला शिवसैनिक त्यातूनही उभा राहिला. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही अशी की धर्मवीर दिघे साहेब, हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा हा ठाणे जिल्हा, बाळासाहेबांचं सर्वात जास्त प्रेम जर उभ्या महाराष्ट्रातल्या कुठल्या जिल्ह्यावर झालं असेल, कारण ज्या ठाणे जिल्ह्याने या शिवसेनेला सगळ्यात पहिली सत्ता दिली तो आहे ठाणे जिल्हा. धर्मवीर दिघे साहेबांचे पट्टशिष्य म्हणजे ज्या काळात या दाढीचा राजकारणामध्ये उदय देखील झाला नव्हता त्या काळापासून राजनजी विचारे जे विद्यमान खासदार आहेत ते शिवसेनेमध्ये कार्यरत होते. म्हणजे अगदी वयाच्या 14व्या 15व्या वर्षापासून हाफ चड्डीत असल्यापासून ही पोरं पळायची, दिघे साहेबांच्या मागे पळायची, ही पोरं सगळी कामं करत होती, अगदी झेंडे लावण्यापासून अगदी कुठे चौकात उभं राहायचं असेल सगळी सगळी कामं करायची. बरं, चौकात उभं राहायचं म्हणजे कुठल्या आंदोलनामध्ये उभं राहायचं असेल, चौकामध्ये एखादं आंदोलन चालू झालं असेल तिथे निरड्या छातीने उभे राहणारी ही पोरं होती. आज 15-16 ही वर्षाची ही पोरं ठाण्याची नगरसेवक झाली, ठाण्याची महापौर झाली, त्याच्या आधी सभागृह नेते झाले, आमदार झाले, खासदार झाले. आणि मागेच उद्धव साहेबांनी एक शब्द दिला होता भाईंदरच्या सभेमध्ये, जर भविष्यात इंडिया आघाडीची सत्ता या महाराष्ट्रावर तर येईलच, पण उभ्या हिंदुस्थानावर ज्यावेळेस येईल त्यावेळेस खासदार राजन विचारे हे केंद्रीय मंत्री देखील असतील. अशा प्रकारचं वक्तव्य स्वतः उद्धव साहेबांनी भाईंदरच्या सभेमध्ये केलं होतं.
आज खासदार राजन विचारे हे दिघे साहेबांच्या पावलावर पाऊल टाकून त्यांचे विचार घेऊन पुढे चाललेत. दिघे साहेबांचा एक विचार होता, लक्षात घ्या. दिघे साहेब म्हणायचे, कधीही गद्दारीला स्थान नाही, माझ्याकडे गद्दारीला स्थान नाही. ज्यावेळेस 3 नगरसेवक फुटले होते, तुम्हाला आठवत असेल तो 97-98चा काळ, ज्यावेळेस महापौर म्हणजे सभागृह नेतेपदाच्या निवडणुकीमध्ये ज्यावेळेस 3 नगरसेवक फुटले होते, दिघे साहेबांनी कुठलाही विचार केला नाही. बाळासाहेबांना एक संदेश पाठवला, बाळासाहेब माफ करा, पण मी माझ्या सगळ्या 37-38 नगरसेवकांचे राजीनामे घेतोय, कारण गद्दारीला स्थान नाही आणि गद्दारांना क्षमा देखील नाही. खुल्यामध्ये स्टेटमेंट केलं होतं हे, गद्दारांना क्षमा नाही. मीडियाने यानं त्या प्रकारे रंगवलं, साहेबांना टाळा लागला त्यावेळेस. तुम्हा सर्वांना ह्या सगळ्या गोष्टी माहिती आहेत, पण विचार करा, या अशा माणसाच्या हाताखाली मोठी झालेली ही सारी मुलं म्हणजे राजनजी विचारेंसारखी मुलं आज शिवसेनेची कित्येक ज्येष्ठ मंडळी स्वर्गीय धर्मवीर दिघे साहेबांच्या हाताखाली मोठी झालेली आहेत. आपण सर्व ज्यावेळेस या गोष्टी ऐकतो, कारण काल परवाच कसलं, कालचंच वाक्य घ्या एकनाथ शिंदेचं, म्हणतात धर्मवीर चित्रपटामध्ये, धर्मवीर पार्ट 1 मध्ये मुक्काम पोस्ट ठाणे धर्मवीर या चित्रपटामध्ये दाखवलेला तो प्रसंग खोटा होता. म्हणजे ज्या प्रसंगामध्ये राजन विचारे हातात चावी ठेवतायत लगेचच दिघे साहेबांनी सांगितलं, तुम्ही सभागृह नेते आहात का? ते म्हणाले होय. मग आता तुम्हाला जर तुमचं पद काढलं आणि ते एकनाथ शिंदेना दिलं, तुमची काय हरकत? काहीच नाही साहेब. ते लगेच निघाले. दिघे साहेब म्हणतात, कुठे निघाले तुम्ही राजन? ते म्हणतात चावी घेऊन येतो, उद्या सभागृह नेते गाडीतून गेले पाहिजेत सभागृहामध्ये. हा जो प्रसंग होता, हा प्रसंग म्हणतात खोटा आहे. बरं, हे समजण्यासाठी एकनाथ शिंदे असतील किंवा त्यांच्या इतर माणसांना जवळपास 2 वर्ष लागली, 2-2.5 वर्ष लागली. 2022 मध्ये हा चित्रपट रिलीज झाला, तुम्ही पाहिला असाल एप्रिल मे महिन्यात काहीतरी. 2022 ते जवळपास 2024, 2 वर्ष लागतात की हा सीन चुकीचा आहे. म्हणजे बरोबर निवडणुकीच्या 10 दिवस अगोदर, ठाणे लोकसभा निवडणुकीच्या 10 दिवस अगोदर तुम्हाला हा प्रसंग आठवतो की हा खोटा आहे. म्हणजे अख्ख्या सबंध चित्रपटाची स्क्रिप्ट ही जाणून बुजून लिहिण्यात आली होती आणि त्यांनी हे गृहीत धरलं होतं की जवळपास जुलै ऑगस्टच्या आसपास हे बंड आपल्याला हे घडवायचंय आणि त्या हिशोबाने तो चित्रपट केला होता. महाराष्ट्रामध्ये स्वतःची प्रतिमा तयार करण्यासाठी तो चित्रपट केला गेला होता, कारण ह्यांना ठाण्याच्या बाहेर कोणी ओळखत नव्हतं, स्वतः एकनाथ शिंदेना ठाण्याच्या बाहेर कोणी ओळखत नव्हतं. मग ठाण्याच्या बाहेर यांची ओळख पहिली केली जावी, एक वातावरण तयार केलं जावं आणि त्यानंतर आपण हा सगळा प्रकार घडवूयात. 5-6 महिने दिले गेले आणि तो चित्रपट आणला. तो चित्रपट चालला यासाठी कारण शिवसैनिकांनी तो चित्रपट डोक्यावर घेतला आणि सगळीकडे पोहोचवला. पण नंतर कळालं की ह्या माणसाने स्वतःच्या वैयक्तिक प्रसिद्धीसाठी हा चित्रपट आणला होता. दिघे साहेबांची कुठेही यांना काहीही पडलेली नव्हती किंवा दिघे साहेबांचा चित्रपट म्हणून हा चित्रपट पुढे नव्हता आला. स्वर्गीय दिघे साहेबांचं कार्य हे अनन्य साधारण आहे.
त्यांनी कधीही अशी पदांची, अशा सत्तेची हाव ठेवली नव्हती. ते खरंच एखाद्या सर्वसामान्य माणसासारखं जीवन जगत होते. एवढं मोठं नाव झालं होतं तरी देखील मठात राहायचे. त्या आनंद मठावर कधीही आनंद आश्रमाव्यतिरिक्त कुणाचं नाव लागलं नव्हतं. त्या आनंद आश्रमावर कधी शिवसेना हे देखील नाव नव्हतं, त्याच्यावर नाव होतं आनंद आश्रम, कारण सर्वसामान्यांचं होतं. सारेच्या सारे पक्षांचे पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, ज्याला ज्याला न्याय हवा होता, जो न्याय बाहेरून होत नव्हता तो दिघे साहेबांच्या आनंद आश्रमामध्ये व्हायचा. त्यासाठी आनंद आश्रम हे नाव होतं. आता त्या आनंद आश्रमावर नाव काय आहे माहितीये तुम्हाला? एकनाथ शिंदेचं नाव आहे त्याच्यावर. एकनाथ शिंदेचं. खोटं सांगत असेल तर ज्यांनी कुणी ते पाहिले त्यांनी कमेंटमध्ये व्यक्त व्हावं. जर मी खोटं सांगत, आम्ही स्वतः ठाण्यात राहतो त्यामुळे आम्हाला सगळं माहिती आहे काय घडतं ठाण्यामध्ये ते. असो, सारं सारं तुमच्या समोर आहे. आज नरेश म्हस्के हे जे कोणी यांचे उमेदवार आहेत ठाण्यामध्ये, या शिंदे गटाचे असतील, भारतीय जनता पक्षाचे असतील, यांना 2 दिवस अगोदर म्हणजे नामांकन भरण्याचा जवळपास 2 दिवस अगोदर ही उमेदवारी मिळाली. याचं कारण तुम्हाला सांगतो, प्रचंड प्रचंड अंडर करंट आणि प्रचंड असंतोष आहे. या नावामध्ये देखील असंतोष आहे. तुम्ही भाजपाचा उभा करा, नाहीतर अजित पवार गटाचा उभा करा, नाहीतर शिंदे टोळीचा उभा करा, सगळ्यांना पाडणार. ठाणे लोकसभा यावेळेस सगळ्यांना पाडणार हे सर्वांना जाणून चुकलेलं आहे. स्वतः राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे जे अभ्यासक आहेत ते स्वतः याबद्दल सांगतात की यावेळेस ठाण्यातनं उमेदवार तुम्ही कुणालाही करा, तो पडणार हे निश्चित आहे. त्यामुळे अशी पडती जागा घेण्यासाठी कुणीही ती हिंमत केलेली नाही, कुणीही नाही. ना प्रताप सरनाईकांनी केली, ना रवींद्र फाटकांनी केली, ना संजीव नाईकांनी केली, ना कुणीही ही हिंमत केली. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, इथे जो कोणी उमेदवार असेल त्याला पाडण्याचा सर्वप्रथम जर कार्य कोणी करणार असेल तर ते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष करणारच नाही. हे सगळ्यात प्रथम ईश्वरी कार्य, यांना पाडण्याचं ईश्वरी कार्य सगळ्यात प्रथम जर कोणी करणार असेल तर ते केलं जाईल रवींद्र फाटक. कारण बरेचसे जुने हिशोब बाकी आहेत, बरेचसे जुने हिशोब बाकी आहेत त्यांच्याकडनं. कारण कित्येक गोष्टीमध्ये तुम्हाला नंतर सांगेल ह्या विषयावर, पण कित्येक गोष्टींमध्ये त्यांना कुठे कुठे अडवण्याचं काम ह्यांच्याकडनं झालं होतं. तुम्ही जरा माहिती काढा, जुने काही व्हिडिओज पहा, कदाचित यूट्यूबवर असतील, तुम्ही पहा, तुम्हाला मिळेल, याचे संदर्भ मिळतील. दुसरं नाव असेल प्रताप सरनाईक, तिसरं नाव असेल विजय चौगुले, चौथं नाव असेल संजीव नाईक आणि पाचवं नाव असेल गणेश नाईक, सहावं नाव असेल संजय केळकर. विळ्या भोपळ्याचं नातं संजय केळकर आणि नरेश म्हस्के विळ्या भोपळ्याचं नातं आहे. संजय केळकर हे भारतीय जनता पक्षाचे विद्यमान आमदार जरी असले, गणेश नाईक विद्यमान आमदार जरी असले तरी ह्यांच्याकडनं ह्या माणसाला किती सपोर्ट मिळेल हा एक क्वेश्चन मार्क आहे. त्यानंतर संदीप लेले, भारतीय जनता पक्षाचे ठाण्याचे अध्यक्ष, त्यानंतर गीता जैन आणि अविनाश जाधव. आता गीता जैन ह्या अपक्ष आमदार आहेत भाईंदरच्या, पण गीता जैन या भारतीय जनता पक्ष प्रो आहेत, विशेषतः संजय केळकर असतील, विशेषतः गणेश नाईक असतील, आणि ह्यांचा जो एकत्रित मनमिलाप झालेला आहे तो ह्यांच्या विरोधातला आहे. नरेश म्हस्के आणि अविनाश जाधव, म्हणजे अविनाश जाधव मनसेचे ठाणे जिल्हा अध्यक्ष, पालघर जिल्हा अध्यक्ष. अविनाश जाधव यांनी स्वतः कोविडच्या काळामध्ये नरेश म्हस्केंच्या विरोधामध्ये एक मोर्चा काढला होता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने. तो मोर्चा या कारणासाठी होता कारण ही व्यक्ती कोविड काळामध्ये कुठेतरी गायब झाली होती. लक्षात घ्या मी काय सांगतोय. महापौर शोधण्यासाठी यांनी एक मोर्चा काढला होता आणि हा मोर्चा यांच्या घरावर देखील ठेपला होता. हे खोटं आहे की खरं आहे मनसैनिकांनी देखील सांगावं किंवा नरेश म्हस्केंच्या कार्यकर्त्यांनी देखील सांगावं, जे काही असेल ते. पण एवढ्या जणांचा विरोध पत्करून, बरं शिवसैनिकांची साथ नाही, मुठभर कार्यकर्ते, बरं ह्यांच्यामध्ये गट इतके मोठे आहेत, जवळपास 5 ते 6 गट आहेत. मग तुम्हाला तुमचा विजय विजय नाहटा, विजय आणि विजय हे नाव योगायोगाने इथे कॉमन झालं, विजय नाहटांच्या मदतीने होणार आहे का? ज्या विजय नाहटांकडे 2 माणसं नाहीत बाजूला चालायला, ते विजय नाहटा तुम्हाला विजय करतील की मंदा म्हात्रे, सीबी मला वाटतं बेलापूरचे आमदार, यांच्या जीवावर तुम्ही आपला ठाणे लोकसभेचा विजय निश्चित केलेला आहात? एक गोष्ट लक्षात घ्या, प्रतिकूल परिस्थिती असताना देखील, म्हणजे महाराष्ट्रभरात सत्ता नाही, प्रशासन नाही, या संस्था नाहीत, सगळ्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये देखील राजनजी विचारे, शिवसेनेचे विद्यमान खासदार, शिवसेना नेते, यांनी प्रचारामध्ये आघाडी घेतली, भयंकर आघाडी घेतली. जवळपास गेल्या 4 महिन्यांपासून, म्हणजे आज नाही, आता आज 8-10 दिवस राहिले असतील, पण गेल्या 4 महिन्यांपासून प्रचार हा जोमात चालू आहे. सबंध नवी मुंबई असेल, ठाणे असेल, मीरा भाईंदर असेल, या साही विधानसभेच्या मतदारसंघामध्ये प्रचार धूमधडाक्यात चालू आहे. लोकांकडनं त्यांना ओवाळलं जातं, लोकांकडनं त्यांचं स्वागत केलं जातं आणि म्हटलं जातं, साहेब आम्ही निष्ठेसोबत, आम्ही निष्ठेसोबत. बघा, निवडणुका ह्या विकासावर झाल्या पाहिजेत, आम्ही त्याच्या बाबतीत आहोत, सहमत आहोत. पण विकासासोबतच, म्हणजे तुम्हाला विकास दिसला म्हणजे महापालिकेचे पैसे उडवले, रस्त्यावरच्या भिंती रंगवल्या, पण इकडे गद्दाऱ्या करून अशा प्रकारचं घाणेरडं वातावरण महाराष्ट्रामध्ये आणून ठेवलं, हे तुम्हाला पटतंय का? शिवसैनिकांनो लक्षात घ्या, आमचा विरोध कधीही यांच्या बाहेर जाण्याला नव्हता. या 40 गद्दारांचा किंवा त्यांच्या म्होरक्यांचा बाहेर जाण्याला आमचा विरोध नव्हता. पण बाहेर जाऊन शिवसेना पक्षावर जो अधिकार ठोकला, त्या चिन्हावर जे अधिकार ठोकला आणि भारतीय जनता पक्षाच्या पायाशी धनुष्य असा आंदण ढिलेसारखा ठेवला, त्यावेळेस मात्र प्रत्येक शिवसैनिकाचं मन करपलं. मी जळालं म्हणणार नाही, दुखावलं म्हणणार नाही, मन करकर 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 करपलं. म्हणजे तव्यावर, तापत्या तव्यावर पाण्याचे शिंतोडे टाकल्यानंतर कसा आवाज होतो, तसं आमचं मन, आमचं हळवं मन त्या तव्यावर टाकल्यासारखं करपलं. हे मात्र लक्षात घ्या.
आज ठाणे लोकसभा मतदारसंघातनं ज्या वेळेस अशा प्रकारचं चित्र समोर येतं, बरं ठाणे लोकसभा फक्त एकटा नाही, आसपासचा सारा परिसर म्हणजे भिवंडी लोकसभा असेल, कल्याण लोकसभा असेल, पालघर लोकसभा असेल, सगळीकडे ह्याचा हा परिणाम जाणवतो आणि अंडर करंट हा फार मोठ्या प्रमाणावर आहे. यासाठी तुमचं लक्ष डिस्ट्रॅक्ट करण्याचा, तुमचं लक्ष विचलित करण्याचा एक प्रयत्न केला जातोय सध्या ठाण्यामध्ये. मुख्यमंत्र्यांची काल परवा झाली ती स्टेटमेंट, राजनचा सीझन संपलेला आहे अशा प्रकारची वाक्य, नरेश म्हस्केंचं विचारणं की तुम्ही काय केलात, आता ठाण्याचा खासदार मी, नरेश म्हस्केंनी एक बालिश काही काही आरोप केले, त्यांच्या आरोपांना मला उत्तर देण्याची पण गरज वाटत नाही. त्यांनी काहीतरी एक आरोप केला की राजन विचारेंना भाषण करायला मी शिकवत होतो. अरे आधी तुम्हाला किती भाषण करता येतं ह्याचा जरा विचार करा, जरा आरशासमोर उभा राहा, आरशातली ती प्रतिमा देखील तुमच्यावर हसेल, एवढं लक्षात घ्या. तुम्ही भाषण करायला शिकवणार, तुमच्या आधीपासून राजकारणात असलेले, तुमच्या आधीपासून ते नगरसेवक असलेले, तुम्ही काल परवा कुठे सत्तांवर आलात आणि त्यानंतर तुम्ही म्हणता ह्यांनी, म्हणून यांच्या कुठल्याही आरोपावर मी उत्तर देणार नाही. तर अशा प्रकारचं हे ठाण्यातलं वातावरण. मागच्या वेळेस राजनजी विचारे साहेबांना जवळपास 7.5 लाखांचं मतदान झालं होतं आणि लीड होती जवळपास 4 ते 4.5 लाखांची. यावेळेस ही लीड म्हणजे नरेश म्हस्केंचं नाव ज्यावेळेस जाहीर झालं त्याच वेळेस ही लीड आम्ही जवळपास 5.5 लाखांनी ओलांडली. फक्त उमेदवारावर आमचं लक्ष होतं. विजय आमचा आहे, पण आमचा म्हणजे आपला शिवसेनेचा विजय आहे, पण ही लीड कितीची असणार याच्यावर आमच्या वादावाद्या होत्या. आता ज्यावेळेस नरेश म्हस्केंचं नाव आलं, ही आपसूक ही 4-4.5 लाखांची लीड जवळपास 5.5 लाखांच्या पुढे गेलेली आहे आणि टार्गेट ठेवलंय 6 लाखांचं. लीड ही 6 लाखांची असली पाहिजे. तरी देखील शिवसैनिकांना तुम्हाला पुन्हा सांगतो, 20 तारखेला आपलं मतदान आहे. ठाणे लोकसभा असेल, ठाणे म्हणजे मुंबईतल्या सर्वच लोकसभा असतील, आपापल्या मतदार केंद्रावर जाऊन, आपल्या सर्व परिवारासकट जाऊन, आपल्या शिवसेनेच्या महाविकास आघाडीच्या सर्व चाहत्यांसोबत जाऊन सर्वांना तिथे मतदान करून घ्यायचं आहे. प्रत्येकाच्या बोटावर ती निळी शाई लागली गेली पाहिजे. जोपर्यंत ती शाई लागणार नाही तोपर्यंत आपलं कर्तव्य पूर्ण झालेलं नसणार. मग मशाल असेल, तुतारी असेल, हाताचा पंजा असेल, या तिघांपैकी जे कुठलं चिन्ह तुमच्या तुमच्या मतदारसंघामध्ये असेल ते चिन्ह भरघोस भरघोस दाबलं गेलं पाहिजे. याची काळजी घ्या. तुम्हा सर्वांची रजा घेतो. सप्रेम जय महाराष्ट्र बाळासाहेबांच्या शिवसैनिकांनो. आणि लढत राहायचं, बाळासाहेबांनी सांगितलंय, लढायचं, रडायचं नाही. इथून पुढे फक्त लढायचं, लढायचं, येणाऱ्या प्रत्येक हल्ल्याला परतवायचं. शिवसैनिकांनो, आपण कडवट आहोत, आपण निष्ठावंत आहोत, आपल्याला थांबणं कोणी शिकवलेलं नाही. सप्रेम जय महाराष्ट्र, काळजी घ्या.